नमस्कार मित्रांनो, मी रुपेश केरकर तुमचं स्वागत करतो देवगडचा आरमारी या चॅनलवरती. तर गणपतीसाठी खास आपण आलेलो आहोत विजयदुर्ग येथे आणि विजयदुर्ग म्हटल्यावर तुम्हाला आता आठवलंच असेल की RoRo सेवा चालू होणार आहे. तर RoRo सेवा जे आहे ते काम एकदम युद्ध पातळीवर चालू आहे आणि इथे बघायला गेलं तर मी आता बघतोय ते पाठीमागे एक प्लॅटफॉर्म मस्त टाकलेला आहे. प्लॅटफॉर्मचं काम झालेलं आहे, 4 खांबे ते उभे केलेले आहेत, पण अजून बरंचसं काम बाकी आहे. आणि बहुतेक पहिली चाचणी करणार आहेत माननीय आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वामध्ये. तर इथे भव्य मोठा असा शामियाना उभा केलेला आहे आणि जे आहेत बाथरूमचे जे आहेत छोटे बॉक्स जे आहेत टॉयलेट्सचे ते आणले जात आहेत. तर अशी मोठी जय्यत तयारी इथे चालू आहे. तर बघूया आपण, हे बघा, हे पहा, इथे क्रेनच्या साहाय्याने सर्व साहित्य जे आहेत मोठमोठे इकडे. आणि हा प्लॅटफॉर्म जो आहे कालच आणलेला आहे आणि हा प्लॅटफॉर्म काल इथे टाकलेला आहे. आणि हे 4 खांबे जे आहेत इथे उभारलेले आहेत, पण अजून बरंच काम बाकी आहे. तर हळूहळू आता बघूया. ऐकण्यात येते की 1 सप्टेंबरपासून ही RoRo सेवा चालू करणार आहेत, पण अजून चाचणी झालेली नाही आहे. तर चाचणी झाल्यानंतरच जे आहे माननीय आमदार आपले नितेश राणे साहेब आणि माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब इथे फर्स्ट टाइम जे आहे उद्घाटनाला येतील. आणि या RoRo सेवा एकदा चालू झाल्यानंतर जे आहे इथे पर्यटनाला भरपूर मोठी चालना मिळेल आणि देवगड बंदराचा पूर्ण विकास होईल अशी आपण आशा बाळगतो. तसंच हा भला मोठा शामियाना जो आहे जय्यत चालू आहे. हे बघा, हे पहा, आपण प्रत्यक्ष इथे जवळ जाऊन बघतो आहोत ही क्रेन आणि हा प्लॅटफॉर्म जो आहे बघा कसा त्यांनी एका दिवसात काल इथे तो टाकलेला आहे. हे बघा,
इथपर्यंत आहे ना,
छान असा प्लॅटफॉर्म झालेला आहे.
हे एकच गाड्या तिथे एका वेळेला की एकच गाडी
आणि ह्या गाड्या येण्यासाठी, जाण्यासाठी, पर्यटकांना येण्यासाठी हे सर्व प्लॅटफॉर्म्स तयार केलेले आहे आणि अजून भरपूर काम बाकी आहे. तर मित्रांनो, साधारणतः दर जे आहेत यूट्यूबला तुम्ही बघतच असाल की असे भरपूर व्हिडिओ आलेले आहेत. तर साधारणतः स्टार्टिंग जो इकॉनॉमी क्लासचा दर आहे तो 2500पासून स्टार्ट होतो आहे आणि पुढे जे आहे 4500 असे असतील आणि त्याच्यापेक्षा ज्या अप्पर डेक वगैरे जे आहेत ते 6,000-7,500पर्यंत आणि गाड्यांचे वेगळे असे चार्ज होणार आहेत. तर सहसा जे आहेत आपला साधारण माणूस जो आहे आपला कोकणकर, तर एकदा ह्याच्यामधून फक्त प्रवास करण्यासाठी म्हणून येईल, पण जो दर आपण बघतो आहोत, ऐकण्यात येत आहे, तो सर्वसाधारण माणसाला परवडणारा योग्य नाही आहे. तर बघूया कधी RoRo सेवा चालू होते आणि काम तर युद्ध पातळीवर चालू आहे. तर असा प्रश्न आहे की आत्ता तर आपले स्थानिक जे आहेत आपले गावकरी इथे फिशिंग करताना दिसत आहेत, पण एकदा जर इथे RoRo सेवा चालू झाली तर हे फिशिंग करण्यासाठी स्थानिक लोकांना इथे अलाव करणार की नाही हे याचा पण एक प्रश्न आहे. बघा, जाळं टाकलेलं आहे, वाघ मारलं, बघूया आपण काय मासे भेटतात. आणि पाणी बघा किती खवळलेलं आहे, म्हणजे हे आपण पुढे जाऊन बघूया काय मासे भेटतात ते. आणि एकीकडे जे आहे आपली INS Guldar उभी आहे इथे, तर ही पण मे बी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये वेंगुर्ला बंदरात नेतील आणि तिकडे पर्यटनसाठी ही याचं तिकीट दर आकारले जातील आणि अशा प्रकारे इथून पर्यटन जे आहे वेंगुर्ल्यापासून चालू होणार आहे ते आता विजयदुर्गपर्यंत. आणि कोकणाच्या विकासासाठी हे खास आणि मोक्याचं पाऊल जे आहे माननीय आमदार नितेश राणे साहेब यांनी उचललेलं आहे.
ते बघा, ही आपली गुलदार INS आणि ही भली मोठी क्रेनने जे आहे प्लॅटफॉर्म तिकडे टाकलेला आहे आणि काम चालू आहे. तर ह्याचे अपडेट्स तर मी तुम्हाला आता देऊ शकत नाही, कारण की आता मी आजचा आणि उद्याचा दिवस आहे इथे विजयदुर्गमध्ये. आणि आता सांगितल्याप्रमाणे इथे उद्या जे आहे 1 तारीखला जे आहे इकडे चाचणी होणार आहे किंवा उद्घाटन होणार आहे. तर सुरुवातीला 1-2 जे आहेत या मुंबईपासून विजयदुर्गपर्यंत ह्या चाचणी होतील 1-2 वेळा. कसं काय होतं आहे, कुठचा रूट असेल त्यांचा पाण्यातला, हे सर्व जे आहेत इथून ते चाचणी करणार आणि त्याच्यानंतर जे आहेत तिकीट्स अवेलेबल करतील ऑनलाईन. तर मित्रांनो, ही रोरो सेवा एकदा चालू झाल्यावरती कोकणाचाच विकास नाही होणार आहे, तर इकडच्या गावातल्या युवा पिढी जी आहे तर त्यांना इकडे जॉब्स अवेलेबल होतील आणि खऱ्या अर्थाने कोकणाचा विकास सुरू होईल. तर असंच जे आहे आता बघूया आपण कधी चाचणी होते आणि कधी रोरो सेवा चालू होते. तर मित्रांनो, हा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून सांगा तुम्हाला कसा वाटला. आणि तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर देवगडचा आरमारी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येतील नोटिफिकेशनमध्ये. तर भेटूया पुन्हा एकदा. जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय.